तर नमस्कार मंडळी, मी नितेश नाईक आणि स्वागत आहे तुमचं N FOR Naikच्या आणखी एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत की जिथे शुद्ध साजूक तुपातील पौष्टिक आणि तितकेच चविष्ट असे सव्वीस प्रकारचे लाडू तीनशे पासष्ट दिवस उपलब्ध असतात. तर नेमकं आपण कुठे आलेलो आहोत? तर आजच्या ब्लॉग मध्ये आपण आलो आहोत घाटकोपर येथे. तर घाटकोपर ईस्ट, रायगड चौक, आंबे भवन सोसायटी, गाळा नंबर दोन येथे लोकेटेड असलेलं कानिटकर लाडू ह्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि ह्यांच्या इथे आज आपण शुद्ध साजूक तुपातील पौष्टिक चविष्ट असे विविध प्रकारचे लाडू पाहणार आहोत आणि त्याची प्राइस सुद्धा जाणून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर प्रत्येक लाडूचे काही ना काहीतरी हेल्थ बेनिफिट सुद्धा असतात, तर ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर या स्टोअरचा प्रॉपर ऍड्रेस, लोकेशन आणि लँडमार्क मी व्हिडिओच्या एंड मध्ये व्यवस्थित समजावून सांगितलंय, त्यामुळे व्हिडिओ एंड पर्यंत पाहत राहा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, तुम्हाला तुमचं शरीर उत्साही, ऊर्जावान आणि निरोगी ठेवायचं असेल तर रोजच्या आहारामध्ये शुद्ध साजूक तुपातील पौष्टिक लाडूंचा समावेश करणं हे नेहमीच फायदेशीर असतं, बरोबर ना मॅडम?
अगदी नक्की.
तर आता आपल्याबरोबर कानिटकर लाडू घाटकोपर ब्रँचच्या सौ पद्मा घाणेकर जी आहेत. खूप खूप स्वागत आहे तुमच्या ब्लॉग मध्ये.
Thank you.
अच्छा मॅडम, कोणकोणत्या प्रकारचे लाडू आहेत, काय स्पेशालिटी आणि काय दर आहे, काय सांगाल?
आपली कॉन्सेप्ट अशी आहे की आपल्याकडे सव्वीस प्रकारचे साजूक तुपातले लाडू मिळतात. त्यात काही गुळातले आहेत, काही साखरेतले आहेत. प्रत्येक लाडूच्या समोर एका नगाची किंमत लिहिलेली आहे. तुम्हाला समजा दहा लाडू घ्यायचे तर ह्यातले कुठलेही दहा वेगवेगळे सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
ते यशच पाहूया कोणकोणत्या प्रकारचे लाडू आहेत ते
या नक्की या इकडे. हा गुळ बुंदी आहे, बुंदीचा लाडू आहे, गुळाच्या पाकात बनतो. फक्त हा लाडू सनफ्लॉवर ऑइल मध्ये बनतो, कारण तुपात तळली बुंदी तर बुंदी तळल्यानंतर ही बुंदी बांधली जात नाही, त्यामुळे हा लाडू सनफ्लॉवर ऑइल मध्ये बनतो. क्रंची आहे, टेस्टी आहे, खूप छान आहे, वेगळ्या प्रकारचा लाडू आहे बुंदीतलाच. हा एक ट्राय करू शकता तुम्ही.
आणि त्याची प्राइस काय?
हा एक लाडू सव्वीस रुपयाला आहे. आता बुंदीचा हा गुळातला झाला, तसाच साखरेतला आहे, ज्याला मोतीचूर लाडू म्हणतात. हा लाडू साजूक तुपात बनतो, साखरेच्या पाकात बनतो. ह्याच्यात काजू आणि बेदाणे सगळं मिक्स केलेलं आहे.
अच्छा,
सो हाही लाडू तुम्ही गणपतीच्या वेळेला वगैरे सगळ्या प्रसादासाठी वगैरे तुम्ही हा लाडू घेऊ शकता.
कोणत्याही शुभ प्रसंगी, उत्सवाच्या प्रसंगी, बरोबर.
हाही लाडू सव्वीस रुपयाला एक आहे.
एक नग. आणि साधारण लाडूचं वजन किती ग्रॅम असतं?
गुळ बुंदी आणि ड्रायफ्रूट हे दोन लाडू तीस ग्रॅमचे आहेत, बाकी सगळे लाडू पंचेचाळीस ग्रॅम. हे प्रत्येक लाडूचं वजन आम्ही करतो आणि मगच आपल्याकडे लाडू वळला जातो. त्यामुळे तुम्हाला जर पर पीस वरती हवा असेल तरी तुमचं लाडूचं वजन एक फिक्स असणारच आहे, काय क्वांटिटी घेताय. त्याच्यानंतर आता हिवाळ्याचा सीझन आहे, तर हिवाळ्यात स्पेशल म्हणून डिंकाचा लाडू आहे हा.
डिंकाचे लाडू.
हा पण साजूक तुपातच बनतो. ह्याची प्राइस अठ्ठावीस रुपये पर पीस आहे. स्वीटनेस साठी अर्धा गुळ आणि अर्धी साखर आहे. त्या व्यतिरिक्त डिंका आहे, खोबरं आहे, ड्रायफ्रुट्स आहेत, हे सगळं मिक्स केलेलं आहे.
टेस्टला अतिशय सुंदर लाडू आहे आणि हेल्थ वाईज पण काही प्रश्नच नाही आहेत, सगळ्यांनाच माहिती आहे,
आणि थंडीच्या सीझन मध्ये शरीर सुद्धा उबदार राहतं.
उबदार राहतं. त्याच्याच बरोबरचा मग हा मेथीचा लाडू आहे, हा पण अठ्ठावीस रुपयाला आहे. याच्यात मेथी, गव्हाचं पीठ, डिंक, खोबरं, खसखस आणि हा स्वीटनेस म्हणजे गोडव्यासाठी पूर्ण गुळातला लाडू आहे. सो हेल्थ वाईज तुम्हाला जर जे शुगर ज्यांना असेल तर त्यांच्यासाठी हा प्रेफरन्स गुळातला आहे. so diabetes पेशंटसाठी हा सुद्धा हा लाडू चालेल.
Diabetes patient
त्याच्यानंतर हा गुळ पापडी लाडू आहे, गव्हाच्या पिठाचा लाडू आहे. आपल्याला तुम्हाला जर माहिती असेल तर गुळपापडीची वडी बनते, त्या वडीच्या ऐवजी हा लाडू वळलेला आहे. ह्याच्यात सुद्धा गव्हाचं पीठ, खसखस, खोबरं, तीळ, गुळ हे सगळं मिक्स आहे. हा पीस एक चोवीस रुपयाला आहे. हेल्थ कॉन्शियस लोकांसाठी हाही लाडू उत्तम आहे, तो त्याचाही काही प्रश्न नाही, चविष्ट पण आहे.
आणि हेल्थ कॉन्शियस तर आहेतच, पण ते चविष्ट सुद्धा आहे.
हा शिंगाड्याचा लाडू आहे. आता ज्यांना शिंगाडा माहित नसेल तर त्यांच्यासाठी म्हणून सांगतो, रस्त्यावरनं काही लोक शिंगाड्याच्या काळ्या रंगाचं फळ घेऊन जातात, त्या फळाची साल काढून त्याचा हा लाडू केलेला आहे.
अच्छा.
साखरेत बनतो, तीस रुपयाला एक लाडू आहे हा. उपासासाठी चांगला आणि ज्या प्रेग्नंट स्त्रिया आहेत किंवा ज्यांची डिलिव्हरी व्हायची आहे त्यांच्यासाठी हा लाडू अतिशय उत्तम आहे. शरीर थंड ठेवण्याचं काम करतो आणि फायबर रिच आहे.
अच्छा.
सो अतिशय उत्तम लाडू आहे, तीस रुपयाला एक. ज्यांना बेसनाचा लाडू आवडतो त्यांच्यासाठी हा बेसन लाडू आहे.
बेसन लाडू ऑलवेज फेवरेट.
बेसन लाडू सणासुदीच्या वेळेला बेसनाचा लाडू सगळेच कंझ्युम करतात. आपल्याकडे ह्या लाडू रेडीली अवेलेबल आहे, थ्री सिक्स्टी फाईव्ह डेज, हवा तेव्हा कधीही येऊन घेऊ शकता. हा साखरेतला आहे, हा चोवीस रुपयाला एक लाडू आहे. बेसनाचा लाडू खायचा आहे पण साखर कंझ्युम करायची नाहीये, तर त्याच्यासाठी हा गुळातला पण बेसनाचा लाडू आहे. हेल्थ कॉन्शियस लोक आहेत पण चव पण हवी आहे, मग तुम्ही बेसनाचा लाडू तुम्हाला मिस नाही करायचा आहे, मग गुळ बेसन तुमच्यासाठी आहे.
बरोबर.
हा एक लाडू सव्वीस रुपयाला आहे. सप्तधान्य म्हणून लाडू आहे. हा लाडू आम्ही स्पेशली लहान मुलांसाठी डिझाईन केलाय. चवीला बेसनाच्या लाडू सारखाच लागतो साधारण, त्यामुळे तुम्ही लहान मुलांना बेसनाचा लाडू म्हणून देऊ शकता.
अच्छा.
ह्याच्यात गहू, तांदूळ, सगळ्या डाळी, नाचणी, राजगिरा आणि साखर आहे. सो काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही लहान मुलांना दुधात मिक्स करून ढवळून एक ग्लास दूध म्हणून असा प्यायला दिलात तरी या लोक कंझ्युम करतात, लहान मुलांना देतात. चवीला अतिशय उत्तम आहे आणि पौष्टिक पण आहे.
आणि लहान मुलांना जंक फूड वगैरे देण्यापेक्षा असे पौष्टिक लाडू देणं नेहमीच चांगलं.
देण्यापेक्षा हे कधीही चांगलं आणि बरं स्वस्त पण आहे. चोवीस रुपयाला एक लाडू आहे. सगळे कंटेंट चांगले आहेत, सो काय प्रश्न नाही त्याचा. हाही तुम्ही लाडू घेऊ शकता. हा सातूचा लाडू आहे. आता सातू म्हणजे जवस आणि डाळ ह्याचं दोन्हीचं मिळून पीठ असतं. त्या पिठात साजूक तुपात तळून पोहे घालतात आणि गूळ वापरतात. असा हा तिन्हीचा मिळून हा सातूचा लाडू आहे.
हा पण लाडू जनरली लोक उन्हाळ्यात कन्झ्युम करतात कारण थंड लाडू आहे, टेस्ट वाईज रिच आहे, पौष्टिक आहे, रिच इन फायबर्स आहे.
ओके.
सो मी जसं शिंगाड्याच्या लाडूच्या बाबतीत म्हटलं की बिफोर डिलिव्हरी ज्या प्रेग्नंट बायका आहेत त्याही हा लाडू कन्झ्युम करू शकतात. इव्हन सप्तधान्याचा पण लाडू कन्झ्युम करू शकतात. हा एक लाडू सव्वीस रुपयाला आहे.
म्हणजे तुमच्याकडे उन्हाळा असेल, पावसाळा असेल किंवा हिवाळा असेल,
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा सगळ्यासाठी आपल्याकडे लाडू अवेलेबल आहेत.
हा सगळे ऑप्शन्स आहेत.
हा रवा नारळ
आमच्या कोकणामध्ये वगैरे खूप.
साखरेतला कोकणात बनतात तसं, किंवा पुण्यात त्याला राघवदास लाडू म्हणून हा फेमस आहे.
अच्छा.
पुण्यातली बरीच लोक आम्हाला इथे येऊन विचारतात तुमच्याकडे राघवदास लाडू आहे का, तर राघवदास म्हणजे त्याला मुंबईत किंवा कोकणात रवा नारळाचा लाडू म्हणतात. हा चोवीस रुपयाला एक आहे, साखरेत बनतो. शेल्फ लाईफ तीनच दिवसाचा आहे कारण ओला नारळ आहे त्यामुळे तो टिकत नाही.
ओके ओके बरोबर.
पण टेस्ट वाईज अगेन तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे रवा नारळ रिच आहे. सो रवा नारळ आहे चोवीस रुपयाला एक लाडू. रवा नारळ आहे, त्याच्याबरोबर त्याच्याच कम्पॅरिझन मध्ये जरा युनिक काही हवं असेल तर हा रवा गुलकंद आहे. गुलकंदाचा एसेन्स आणि गुलकंद हा तिन्हीचा कंटेंट आहे याच्यात. शेल्फ लाईफ तीनच दिवसांचा आहे, पण शरीर थंड ठेवण्याचं काम करतो. जसा सप्तधान्य शिंगाडा आणि सातुवी म्हटलं तसाच बिफोर डिलिव्हरी बायका कन्झ्युम करू शकतात. हा हा पण एक लाडू सव्वीस रुपयाला एक आहे. आता जर तुम्हाला पौष्टिक मध्ये जायचं असेल, पौष्टिक लाडू हवे असतील तर हा गुळमुग लाडू आहे. मुगाच्या डाळीचा आणि गुळाचा असा हा लाडू आहे. पौष्टिक आहे, चवीला अतिशय उत्तम आहे. चोवीस रुपयाला एक. हेल्थ कॉन्शियस लोक कन्झ्युम करूच शकतात. आता मुगाच्या डाळीचा लाडू म्हटला तर तसाच सालीच्या मुगाचा पण लाडू आहे. हा हिरव्या सालीच्या मुगाचा लाडू आहे, पौष्टिक आहे. ह्याच्यात टेस्टचा एक युनिकनेस असा आहे की याच्यात बडीशोप पण आहे.
अच्छा.
सो बडीशोपेची पण टेस्ट तुम्हाला याच्यात मिळेल. ऍट the same time तुम्हाला स्वीटनेस पण मिळेल कारण गुळ आहे. सो गुळ आणि बडीशोप या दोन्हीचा एक युनिक टेस्ट ह्याच्यात आहे, पौष्टिक आहे.
बडीशेपचा फ्लेवर भेटणार.
हा, आणि चोवीस रुपयाला एक लाडू आहे. टेस्ट मध्ये जर रिचनेस म्हणतात तर तसा जर लाडू हवा असेल तर तुम्हाला हा राजभोग लाडू आहे. राजभोग लाडू मध्ये सगळी ड्रायफ्रुट्स, डिंक, गव्हाचं पीठ, खसखस आणि गुळ हे सगळे कंटेंट आहेत. मेथी डिंक आपल्यासाठी कॉमन लाडू आहे हिवाळ्यात कन्झ्युम करण्यासाठी. सिमिलर कंटेंट वाला जर थोडा प्रीमियम लाडू हवा असेल तर त्यासाठी हा राजभोग लाडू आहे,
म्हणजे हा राजू लाडू पण हिवाळ्यामध्ये खाऊ शकतो.
खाऊ शकता. राजभोग लाडू तुम्ही कधीही खाऊ शकता.
अच्छा अच्छा.
तीस रुपयाचा एक लाडू आहे. ह्या लाडूची स्पेशालिटी अशी आहे की जे कानिटकर आहेत, श्रीजय कानिटकर म्हणजे कानिटकर फॅमिली, त्यांनी हे लाडू डिझाईन केल्यानंतर हे लाडू सियाचेनला इंडियन आर्मीसाठी हे लाडू पाठवले होते. सलग दोन वर्ष, दोन ते तीन वर्ष थाउजंड मध्ये त्यांनी लाडू आर्मीसाठी पाठवले होते आणि त्याच्यानंतर हे त्यांनी लाडू त्यांच्या दुकानात सेलसाठी घेतले. बरेच कस्टमर्स असे आहेत आमच्याकडे की जे रोज संध्याकाळी येऊन चार लाडू घेऊन जातात आणि रोज सकाळी नाश्त्याला एक लाडू आणि एक ग्लास दूध लोक नाश्ता करतात आमच्याकडे.
हा.
इतका पौष्टिक असं तुम्हाला नाश्त्यासाठी जर काय असेल तर नाश्त्यासाठी पण लोक लाडू कन्झ्युम करणारे आहेत. हा पण एक कोकणात मिळणारा खूप फेमस लाडू आहे, चुरमा लाडू.
चुरमा लाडू.
गव्हाचं पीठ, खसखस, खोबरं, नंतर बदाम हे सगळं दुधात कालवून त्याचा हा लाडू केलेला आहे, चुरमा लाडू. म्हणून मग हा पण एक गुळातला लाडू आहे, टेस्टला अतिशय उत्तम आहे. तीस रुपयाला एक लाडू आहे,
आणि मगापासून तुम्ही जे लाडू दाखवले, सुगंध जो आहे तो दरवेळी आपण ही टाकी ओपन करते दररोज आहे.
चांगला आहे तो. येस. तर आपल्याकडे एक एक गोष्ट चांगली अजून अशी आहे की आपल्याकडे दररोज सगळे लाडू फ्रेश येतात. सो कुठलाही लाडू आधीपासून स्टोअर करून ठेवला आहे, तो शिळा आहे असं काही प्रकार होत नाही. आपल्याकडे सगळे लाडू ज्याप्रमाणे सेल होतो त्यानुसारच आपण डेली लाडू मागवतो, त्यामुळे तुम्हाला रोज सगळे लाडू फ्रेशच मिळणार आहेत. सो तीही चिंता करू नका. आता साखर पण नको, गुळ पण नको, पण पौष्टिक हवा, म्हणून मग हा फक्त ड्रायफ्रुटचा लाडू आहे. हा लाडू वेगन लोक पण कन्झ्युम करू शकतात. ह्याच्यात फक्त काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, खारीक आणि खजूर हे सहाच कंटेंट आहेत. साखर पण नाही, गुळ पण नाही. सो तुम्हाला जो स्वीटनेस मिळणार आहे तो खजुराचा स्वीटनेस असणार आहे. ह्याच्यात तूपही नाही, तेल नाही, गव्हाचं पीठ, खोबरं बिबरं काही नाही. फक्त ही सहा ड्रायफ्रूट जी मी तुम्हाला मगाशी सांगितली त्या सगळ्याचं कंटेंट आहे याच्यात. सो हा लाडू बांधला आहे तो सुद्धा खजुराच्या चुईनेसमुळे, चिकटपणामुळेच बांधला गेलेला लाडू आहे. सो बांधण्यासाठी जर काय असेल तर तो खजुराचा चिकटपणा हाच आहे. हा एक लाडू सव्वीस रुपयाला आहे. आता हाही लाडू तीस ग्रॅमचा आहे. हा जर लाडू मोठा बनवायचा झाला तर याची प्राइस खूप जास्त होते, त्यामुळे हा लाडू तीस ग्रॅम मध्ये आहे आणि हा छोट्या साईजचा लाडू आहे.
आणि बाकीच्या लाडूंची साईज काय असते?
बाकीचे लाडू फोर्टी फाईव्ह ग्रॅम, जे मी तुम्हाला आधी सगळे साईजेस दाखवले ते सगळे लाडू त्या साईजचे आहेत.
फोर्टी फाय ग्राम. बरोबर.
हा फक्त हा एकच लाडू आहे जो लहान. बाजरीचाही लाडू आहे आपल्याकडे. नंतर हा डाएट लाडू आहे, जे जिम जिम करणारी लोक आहेत किंवा भयंकर हेल्थ कॉन्शियस लोक आहेत तर त्यांच्यासाठी हा लाडू आहे.
मिलेट.
ओट्स, सोयाबीन, खजूर, थोडासा गूळ आणि थोडस तूप हा सगळा या लाडूचा कंटेंट आहे. टेस्ट साठी यायचा असेल तर हा लाडू तुमच्यासाठी नाही, हा जिम फ्रीक किंवा हेल्थ फ्रीक लोकांसाठी हा लाडू आहे.
अच्छा, म्हणजे भयंकर हेल्थ कॉन्शियस.
भयंकर, म्हणजे तुम्हाला फक्त डाएट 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 करायला आहे, तुम्हाला हा लाडू कंझ्युम करणं अतिशय बेनिफिशियल आहे. सव्वीस रुपयाला एक लाडू आहे. मी मगाशी जसं म्हटलं बाजरी, तर बाजरी बरोबर ज्वारीचाही लाडू आहे. हा पण लाडू शरीर थंड ठेवण्याचं काम करतो. ज्वारी असल्यामुळे पौष्टिक आहेच, ऍट the same time साखर नाही, गुळाचा स्वीटनेस आहे. ज्वारीचं पीठ, शेंगदाणा आणि गुळ हे तीन कंटेंट आहे त्याचे. चोवीस रुपयाला एक लाडू आहे. ज्वारी बाजरी बरोबर नाचणी हा एक अजून एक ऑप्शन आहे पौष्टिक मध्ये.
हा लाडू गुळात बनत नाही, कारण गुळ आणि नाचणी एकत्र आल्यामुळे ते खूप जास्त चिकट होतं. त्यामुळे ह्याच्यासाठी आम्ही पिठी साखर वापरतो. पौष्टिक आहे, जसं ज्वारी म्हटलं तसं पौष्टिक आहे, शरीर थंड ठेवण्याचं काम करतो. हाही लाडू चोवीस रुपयाला एक.
तर प्रत्येक लाडूमध्ये वेगवेगळे इन्ग्रेडियंट्स वापरले आणि ते उगाच वापरले नाही, त्या पाठीमागे कारण आहे.
इन्ग्रेडियंट वापरलेले करेक्ट, कारण आहे. शेंगदाण्याचा लाडू उपवासासाठी खूप लोक हा लाडू प्रेफर करतात. हाही लाडू वेगन लोक कन्झ्युम करू शकतात, कारण शेंगदाण्याला स्वतःच तेल आहे, त्यामुळे त्याच्यात अजून परत तूप घालण्यात काही घालण्याचं काही गरजच नाही.
बरोबर
सो हा लाडू तेलात बनतो, शेंगदा शेंगदाण्याच्या तेलात बनतो. शेंगदाणा आणि गुळ ह्या दोनचा कंटेंट आहे या लाडूचा. चोवीस रुपयाला एक. एक शेवटचा लाडू आपल्याकडचा अळीवाचा लाडू. बरीच लोक याला हलीम म्हणतात, हळीम म्हणतात, हळीव म्हणतात.
बरोबर हो
तसा हा लाडू आहे. गुळाच्या पाकात बनतो. ह्याच्यात अळीव, ओला नारळ आणि गुळ वापरलाय. ओला नारळ असल्यामुळे हा लाडू टिकत नाही, शेल्फ लाईफ नाही, तीन दिवसांच्या वर हा लाडू टिकत नाही. हा लाडू आफ्टर डिलिव्हरी म्हणजे स्त्रियांची डिलिव्हरी झाल्यानंतर हा लाडू सगळ्यात जास्त कन्झ्युम करणार करावा. गरम लाडू आहे आणि बरं फीड करण्यासाठी वगैरे हा लाडू सगळ्यात चांगला आहे. सो आणि हिवाळ्यात पण खाऊ शकतात, कारण गरम कंटेंट आहे, मेथी आहे, डिंक आहे, तसाच आहे.
बरोबर, गरम आहे, बरोबर, उबदार राहतं शरीर.
हा, सो हा चोवीस रुपयाला एक आहे. सो ही सगळी व्हरायटी आमच्याकडे three sixty five days available आहे. सो तुम्ही सगळे नक्की या. सगळ्या लाडूंची तुम्हाला आधी टेस्ट मिळेल, नाहीतर जनरली बाहेर बघितलं तर तुम्हाला टेस्ट करायला मिळणार नाही, कसा लाडू कळतोय, चव कळणारच नाहीये.
नाही भेटत.
तुम्ही आधी इथे आमच्याकडे येऊन तुम्ही लाडूची टेस्ट करू शकता. टेस्ट करून तुम्ही डिसाईड करू शकता की तुम्हाला कोणते लाडू किती क्वांटिटीत काय हवेत, कसंही, हे सगळं तुमच्यासाठी ओपन आहे, तुमच्या कन्व्हिनियन्स.
अच्छा, ऍट the end मला सांग की तुमच्या स्टोअरचा टायमिंग आणि वर्किंग डेज काय असतात
सोमवार ते शनिवार सकाळी दहा ते रात्री नऊ आमचं दुकान चालू आहे. रविवारचा एक दिवस बंद.
आणि घाटकोपर व्यतिरिक्त अजून कुठे कुठे ब्रँचेस आहेत
घाटकोपर व्यतिरिक्त मेन ब्रांच आमची डोंबिवलीला आहे, ज्याला नऊ वर्ष झाली. त्याच्यानंतरची ब्रांच ठाण्याला झाली, मग कल्याण, मग बदलापूर, मग त्याच्यानंतर मागच्या वर्षी दादर आणि ह्या वर्षी घाटकोपर. सव्वीस जून दोन हजार पंचवीस ला घाटकोपरला दुकान चालू झालेलं आहे.
आणि तुमची होम डिलिव्हरी सर्व्हिस वगैरे कशी असते?
होम डिलिव्हरी सर्व्हिस ही आमच्याकडनं आम्ही पोर्टर करतो. सो तुम्ही आम्हाला ऑर्डर व्हॉट्सअपवर प्लेस करू शकता. आम्हाला ऑर्डर रिसीव्ह झाली की आम्ही तुम्हाला ते पोर्टरने तुम्हाला जसं हवं असेल त्यानुसार आम्ही तुमच्या कन्व्हिनियन्सने तुम्हाला पाठवून देऊ.
अच्छा, पोर्टरने तुम्ही मुंबईतल्या मुंबईमध्ये सर्व्हिस करता ना
हो, पाठवतो, सर्व्हिस पाठवतो. तुम्हाला मुंबईत कुठेही हवं असेल तिकडे सगळीकडे तुम्हाला फॅसिलिटी मिळेल पोर्टरची.
आणि आउट ऑफ मुंबई वगैरे कसं असतं मग?
आउट ऑफ मुंबई आम्ही असं पर्सनली सजेस्ट करतो की जर तुमच्यापैकी कोणी जाणार असेल त्या पर्टिक्युलर लोकेशनला, तुमचे नातेवाईक किंवा तुमचं कोणी मित्रमंडळी जाणार असतील तर त्यांच्याबरोबर लाडू पाठवा, म्हणजे जेणेकरून ते लाडू सेफली पोहोचतील त्यांच्यापर्यंत.
बरोबर बरोबर.
कुरिअर सर्व्हिसेस मध्ये डॅमेज होऊ शकतात. सो आम्ही पर्सनली असं सजेस्ट करतो की तुम्ही स्वतःहून जाणार असाल घेऊन तर ते जास्त चांगलं आहे.
आणि कोणकोणते पॅकेजिंग अवेलेबल आहे तुमच्याकडे?
सगळ्यात लहान आपल्याकडे हा चार लाडूंचा बॉक्स आहे. त्याच्यानंतर हा सहा लाडूंचा बॉक्स आहे.
Okay
आता या चार आणि सहाच्या बॉक्सेस मध्ये पाच किंवा सहा, सात, आठ, नऊ वगैरे पण बॉक्सेस लाडू राहतात. तर लाडूचा साईज काय आहे त्यानुसार त्याच्या बॉक्सेस मध्ये ते लाडू राहतील.
okay okay
नंतर हा नऊ लाडूंचा आहे किंवा दहा लाडूंचा आहे किंवा सोळा लाडूंचा आहे. आता ड्रायफ्रूट लाडू ह्याच्यात सोळा राहतील, डिंक, मोतीचूर, गुळबुंदी नऊ राहतील, बाकीचे सगळे दहा राहतील साईज.
डिपेंड्स आपण लाडूची साईज.
त्याच्यानंतर हा सोळा लाडूंचा बॉक्स आहे. ह्याच्यात पार्टिशन्स टाकलेले आहेत. सो तुम्हाला हे गिफ्टिंगसाठी प्रत्येक लाडू एक एक वेगवेगळा घ्यायचा असेल तर तोही ऑप्शन तुमच्यासाठी राहतो. आणि बरं, Thank you.
आणि पॅकेजिंग पण खूप सुंदर आहे तुमची.
हे सगळे खण ठेवलेले असल्यामुळे लाडू एकमेकांवर आपटून फुटणार नाहीत. आणि त्याच्यानंतर हा पंचवीस लाडूंचा बॉक्स आहे, ह्यालाही पार्टिशन आहे हा. आणि लाडू बॉक्स भयंकर स्टर्डी आहे. सो तुम्ही मगाशी मी म्हंटल जसं की तुम्ही तुम्हाला कुठे बाहेर जर घेऊन जायचं असेल तर या बॉक्समध्ये लाडू ठेवून तुमच्या बॅगेतनं तुम्ही सहज घेऊन जाऊ शकता. सो चार, सहा, दहा, सोळा आणि पंचवीस असं आमचं पॅकेजिंग अवेलेबल आहे. आणि ह्या व्यतिरिक्त तुम्हाला जर ऑर्डर देऊन काही म्हणजे लग्न समारंभांसाठी वगैरे जर दोन दोन किंवा एक एकचा पॅकेजेस अवेलेबल करून घ्यायचं असेल तर तीही फॅसिलिटी आमच्याकडे अवेलेबल आहे. ते आम्ही कस्टमाइज करून तुमच्यासाठी बॉक्सेस अवेलेबल करून देऊ शकतो.
म्हणजे लग्न समारंभ वगैरे त्याच्या पण तुम्ही ऑर्डर्स घेता.
अवेलेबल आहे. येस, thank you so much.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. तर ऍट the end ह्या स्टोअरचा ऍड्रेस मी तुम्हाला सांगतो, तो नोट करून घ्या. कानिस्कर लाडू, आंबे भवन सोसायटी, गाला नंबर दोन, रायगड चौक, opposite Suchita business park, near Hanuman Mandir, A S Gawade road, Ghatkopar east, Mumbai चार शून्य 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 सात सात. आणि आता इथे यायचं कसं, तर तुम्हाला सेंट्रल रेल्वेच्या घाटकोपर स्टेशनला उतरायचं आहे. घाटकोपर स्टेशनला उतरल्यावर तुम्हाला घाटकोपर ईस्टला बाहेर यायचं आहे. घाटकोपर ईस्टला बाहेर आल्यावरती हार्डली दोन ते तीन मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्स वरती तुम्हाला रायगड चौक दिसेल किंवा सुचिता बिझनेस पार्क म्हणून एक बिल्डिंग आहे, त्याच्या एक्झॅक्टली समोर तुम्हाला आंबे भवन सोसायटी ही बिल्डिंग दिसेल आणि त्याच्या ग्राउंड फ्लोअरला गाळा नंबर दोन कानिस्कर लाडू हे स्टोअर तुम्हाला मिळेल. तर असा होता आजचा व्लॉग, ज्यामध्ये आपण घाटकोपर ईस्ट येथील कानिस्कर लाडू हे स्टोअर एक्सप्लोअर केलं. त्यांच्याकडे विविध प्रकारचे लाडूंचे प्रकार आपण पाहिले आणि त्याची प्राइस सुद्धा जाणून घेतली आणि हेल्थ बेनिफिट सुद्धा जाणून घेतले. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट करा. आणि अशा नवनवीन शॉपिंग डेस्टिनेशनच्या व्हिडिओसाठी N FOR Naik ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.